नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी वटसावित्री व्रत पाळले जाते. असे हे वटपौर्णिमेचे व्रत कधी करायचे, तारीख काय आहे, वटपौर्णिमेला उपवास कसा करायचा, वटपौर्णिमेचे थोडक्यात महत्त्व, पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतात विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. असं हे वटसावित्री व्रत 2024मध्ये शुक्रवार 21 जून 2024 रोजी आहे. 21 तारखेला पौर्णिमा तिथी प्रारंभ शुक्रवारी सकाळी 7:31 चालू होणार असून शनिवारी सकाळी 6:37 असणार आहे. आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत हे 21 तारखेला करायचं आहे आणि तुम्ही 21 तारखेला वटपौर्णिमेची पूजा म्हणजेच वडाच्या झाडाची पूजाही करायची आहे. ज्यांना उपवास करायचा असेल त्यांनी देखील उपवास हा 21 तारखेला शुक्रवारी करायचा आहे. या व्रताचे थोडक्यात महत्त्व, पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत ठेवते. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले. याशिवाय हे व्रत ठेवल्याने वैवाहिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासूनही सुटका मिळते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वट म्हणजेच वटवृक्षाची पूजा केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा असतो. काही स्त्रिया दिवसभर उपवास करतात, काही ठिकाणी फक्त वटपौर्णिमेची किंवा वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर तुम्हाला जर का पौर्णिमा किंवा पौर्णिमेचा उपवास असेल तर तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. ज्यांना पौर्णिमेचा उपवास नसेल त्यांनी सकाळपासनं झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करायचा आहे आणि झाडाची पूजा केल्यानंतर तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकतात. आता ह्या उपवासाला तुम्ही सर्व प्रकारचे जे उपवासाला पदार्थ चालतात ते पदार्थ तुम्ही खाऊ शकतात.
वटपौर्णिमा म्हणजेच या दिवशी आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजाही करत असतो. वडाच्या झाडाची पूजा कशी करायची यावर एक डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तोही तुम्ही पाहू शकतात. आपल्या चॅनेलवर विविध माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असं मानलं जातं. मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि या दिवसापासूनच वटवृक्षाची पूजा केली गेली जाते. आणि म्हणूनच आपण सर्वांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत करून वडाच्या झाडाची पूजाही करायची आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करताना आपण जेव्हा धागा गुंडाळत असतो तेव्हा आपल्याला हा एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. बघा, मंत्र असा आहे: वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दन वटाग्रेतु शिवो देवा सावित्री वटसंश्रिता. या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यामुळे आपल्याला इच्छित फलप्राप्ती होत असते. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवणाऱ्या महिलांनी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर व्रताची सुरुवात करावी. या दिवशी शृंगार करावा, त्यानंतर वटवृक्षाची पूजा करावी. वडाला फुले, पानं, पाणी, त्याचप्रमाणे आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करून त्याभोवती आपल्याला दोऱ्याचा सूत घेऊन आपल्याला 7, 11 प्रदक्षिणा घालायची असते आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जो मंत्र तुम्हाला सांगितलेला आहे तो मंत्र आपल्याला बोलायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमा कधी आहे, महत्त्व, मंत्र कोणता म्हणायचा, उपवास कसा करायचा याविषयीची माहिती बघितली. वडाच्या झाडाची पूजा कशी करायची याविषयीचा प्रत्यक्ष व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तोही तुम्ही पहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.